अक्कलकुवा तालुक्यातील सिंदुरीच्या मोवळाकुंडी पाड्यावर हिंसक बिबट्याच्या हल्ल्यात 10 शेळ्यांचा मृत्यू तर एक शेळी जखमी. वन विभागाने अक्कलकुवा तालुक्यात हिंसक बिबटे जेरबंद करण्याची मागणी. गुजरात वन विभाग महाराष्ट्र हद्दीत सोडत असल्याच्या घटनेला पुष्टी मिळत असल्याची जनभावना. वन विभाग सुस्त, हिंसक बिबटे मस्त, जनता जनार्दन त्रस्त. अक्कलकुवा तालुक्यातील तसेच नर्मदा किनाऱ्यालगत असलेल्या सिंदुरीच्या मोवळाकुंडी पाड्यावर मध्यरात्रीच्या सुमारास कुडाच्या घरात असलेल्या पाळीव 11 शेळ्यांवर बिबट्याने हल्ला केल्याने त्यात 10 शेळ्या जागीच मृत पावल्या आहेत, तर एक शेळी जखमी झाली आहे. याबाबत घटनेची माहिती संबंधितांनी पशु अधिकारी व वन विभागाच्या अधिकाऱ्यांना दिली आहे. गेल्या 4 ते 5 दिवसांपूर्वी गुजरात वन विभागाचे कर्मचारी नर्मदा किनारी बार्जच्या माध्यमातून बिबटे सोडण्यासाठी आले असताना स्थानिक गावकऱ्यांच्या ही बाब निदर्शनास आल्यावर त्यांनी गुजरात वन विभागाच्या कर्मचारी तसेच अधिकाऱ्यांना विरोध करत पिटाळून लावले असल्याच्या बातम्या सर्वत्र प्रकाशित झाल्या होत्या. याबाबत जिल्हाभरात तुफान चर्चा रंगली होती. याला काही दिवस उलटत नाही तोच अक्कलकुवा तालुक्यातील गुंगा शेषरा वसावे याच्या कुडाच्या घरात पाळीव शेळ्या बांधलेल्या होत्या. नेहमीप्रमाणे गुंगा वसावे यांच्या पत्नी रंगुबाई गुंगा वसावे सकाळी शेळ्या चारण्यासाठी सोडाव्यास गेल्या असताना 10 शेळ्या मृत अवस्थेत असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले, तर एक शेळी जखमी अवस्थेत दिसून आली. तर याच ठिकाणी असलेल्या उर्वरित 15 शेळ्या सुरक्षित असून याबाबत गुंगा वसावे यांनी लागलीच जवळील पशुवैद्यकीय विभाग व वन विभागाच्या अधिकाऱ्यांना माहिती दिली. मागे गेल्या आठवड्यात याच पाड्यातील मोनसी श्यामजी वसावे यांची एक शेळी मृत करून एका शेळीला बिबट्याने जखमी केली होती. त्यानंतर पुन्हा बिबट्याने शेळ्यांवर हल्ला करून 10 शेळ्या मृत केल्या असून या बिबट्यांचा तात्काळ बंदोबस्त करावा अशी शेळी पालकांनी मागणी केली आहे. तसेच गुजरात राज्यातून येणाऱ्या बिबट्यासह तेथील अधिकाऱ्यांच्या प्रश्नावर प्रशासनाने योग्य ती कार्यवाही करून असले प्रकार तात्काळ थांबवावेत अशी मागणी देखील या परिसरातील पाडे तसेच गावातील गावकऱ्यांकडून व्यक्त करण्यात येत आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, अक्कलकुवा, नवापूर.